आजच्या काळात लग्न ही फक्त दोन माणसांची नाही, तर दोन कुटुंबांचीही जुळवाजुळव आहे. पण अशा वेळी श्रीमंतीच्या झमगाटाने डोळे दिपतात आणि आपण खरी पात्रता विसरतो. आपुलकी विवाह संस्था तुमचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी आहे. या श्रीमंत मुलांना आपलं आयुष्य पालकांच्या पैशांवर चालवायची सवय असते. स्वतःच्या जबाबदाऱ्यांची जाणीव नसते. पण लग्नानंतर जोडीदाराची काळजी कशी घेतली जाईल? बऱ्याच मुली श्रीमंतीकडे आकर्षित होतात. पण श्रीमंती ही कायमची साथ देणारी गोष्ट नाही. खरी किंमत आहे नात्यातील. श्रीमंत मुलांना फक्त बाह्य सौंदर्य दिसतं, पण लग्नासाठी नातं टिकवण्याची जबाबदारी महत्त्वाची असते. तिची स्वप्न, शिक्षण आणि स्वभाव याकडे ते दुर्लक्ष करतात. मध्यमवर्गीय मुलांमध्ये मेहनत, जबाबदारी आणि आदराची भावना असते. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी झगडतात आणि त्यांच्या जोडीदाराला सुखी ठेवण्याचं वचन पाळतात. आम्हाला तुमच्या मुलीचा स्वभाव, तिची स्वप्न आणि तिच्या भावनांचा आदर करणारा मुलगा शोधायला मदत करायला खूप आनंद होईल. आमचं उद्दिष्ट आहे तुमचं नातं अधिक स्थिर आणि आनंदी बनवणं. श्रीमंती ही फक्त बाह्य गोष्ट आहे, पण खरी संपत्ती आहे जबाबदारी, समजूतदारपणा आणि एकमेकांवरचा विश्वास. आपुलकी विवाह संस्था तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा योग्य निर्णय घ्यायला मदत करेल. आपुलकी विवाह संस्था, तुमच्या नात्यांसाठी विश्वासाचं एक नाव.